नमस्कार, मी प्रमोद सस्ते. प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक विषय आपण नेहमी हाताळत असतो. आज सकाळचा जरी पेपर आपण उघडला तरी वेगवेगळ्या विषयावरती प्रत्येक पेपरमध्ये विश्लेषणात्मक बातम्या आपण बघत असतो. आज छत्रपती संभाजी महाराज यांची खऱ्या अर्थानं पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त त्या व्यक्तीचं जे चरित्र आहे ते पुन्हा एकदा उजळण्याची आवश्यकता आहे. वय वर्ष 32व्या वर्षी ज्या व्यक्तीला मृत्यूला सामोरं जावं लागलं, छावा चित्रपटाच्या माध्यमातून खूप मोठा विषय हा जगभरात पोचला, त्या व्यक्तीच्या बाबतीत आज आदरांजली वाहणं मला वाटतं प्रामुख्यानं आपलं कर्तव्य आहे. ह्या व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर त्या व्यक्तीला वैयक्तिक जीवनामध्ये आपल्या कुटुंबाला कितपत वेळ द्यावा लागला, त्यावेळेसचा काळ काय होता, आजची परिस्थिती काय आहे. आज छावा चित्रपटाच्या माध्यमातून ज्या दर्शकांनी ह्या चित्रपटाला पसंती दिली त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते आपल्या जीवनामध्ये किती उतरवायचा प्रयत्न केला. मला वाटतं आज ह्याचंच जर विश्लेषण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये केलं तरच मला वाटतं त्यांना खरे आदरांजली होईल. आज सकाळच्याच पेपरमध्ये आपण बघितलं की खेडकर नावाची जी व्यक्ती आहे, बेंगळुरूमध्ये राहणारी व्यक्ती, त्यानं आपल्या पत्नीला अमानुषपणे हत्या करून एका बॅगमध्ये भरून स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं, आज बदलत्या काळामध्ये शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध आहेत, आर्थिक सुविधा उपलब्ध आहेत, जीवन जे आहे ते सुखकर झालेलं असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आणि ह्या खेडकरचं जीवन ह्याच्यामध्ये तुलनात्मकदृष्ट्या जर पाहिलं तर निश्चितपणे आज खूप गंभीरपणे विचार करणारी सामाजिक परिस्थिती उत्पन्न झालेली आहे. तो काळ असा होता, परकीयांच्या विरोधात आणि स्वकीयांच्या विरोधात सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना खूप मोठा संघर्ष करावा लागला. अगदी लहान वयापासूनच त्यांचा तो संघर्ष हा निश्चितपणे प्रेरणादायी आजच्या पिढीला सुद्धाच आहे. आणि त्या काळची आव्हानं, आजची आव्हानं, आजची कौटुंबिक नातेसंबंध, त्या काळचे कौटुंबिक नातेसंबंध याचा जर तुलनात्मकदृष्ट्या विचार केला तर आधुनिक जीवनशैलीमध्ये नात्यांचं पवित्र आणि त्याग यांचा ऱ्हास का होत आहे हे प्रामुख्यानं आजच्या जागरूक पिढीला हा असा प्रामुख्यानं प्रश्न पडत आहे. पूर्वीच्या काळी आता आपण पाहू शकतो, एखादा नातेवाईक जर आला, मेहुणा आला, पाहुणा आला तर त्याचं म्हणजे पाहुणचार जो होता इतक्या अतिशय नम्रतेने प्रेमानं होत होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये पाहुणे रावळे दारात येणं हे खूप मोठं संकट आपण आजच्या पिढीमध्ये बघत असतो. आणि सर्वच समाजामध्ये त्याची नेमकी काय परिस्थिती अशी झालेली आहे की नातेवाईकसुद्धा आज समोर सर्वांना नको झालेले आहेत. आणि स्वतःचे नवरा असो, ज्या महिलेचा खून झाला ती स्वतःच्या नवऱ्यालाच खून करण्याकरता चाकू घेऊन अंगावरतीच गेली, अशी परिस्थिती निर्माण का झाली असेल? आणि तो काळ आणि आजचा आधुनिक जीवनकाळ ह्याच्यामध्ये नेमकी काय परिस्थिती बदलली, मला वाटतं ह्याचं विश्लेषण प्रामुख्यानं होणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी नातेसंबंध, प्रेम समर्पण, त्याग आणि परस्पर विश्वास यावर आधारलेले असायचे. म्हणजे नातेसंबंध जे होते त्याचा आधारच खरा प्रेम, समर्पण, त्याग आणि परस्पर विश्वास हा होता. मग आजच्या नातेसंबंधांचा जो आधार आहे तो नेमका काय आहे? आता आधुनिक युगात हे मूल्य कमी का झाले आहे, त्याची काही महत्त्वाची कारणे काय आहेत हे आपण तपासून बघूया. आजची जी जीवनशैली झालेली आहे, त्यावेळेस ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन होतं त्यावेळेस या नात्यांच्याकडे खूप व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं जात होतं, जपलं जात होतं. परंतु एक स्वार्थी प्रवृत्ती त्या नात्यामध्ये कुठेही आपण जर तपासली, त्या काळचं जीवन पद्धती बघितली तर स्वार्थी प्रवृत्तीला अजिबात वैयक्तिक जीवनामध्ये स्थान नव्हतं. तेवढं आपलं इकडचं जे आहे जीवनस्तर उंचावलेला होता. म्हणजे कसं चारित्र्य संपन्न दृष्ट्या आणि वैचारिक स्तर, भावनिक स्तर, नातेसंबंधांचं पावित्र्य त्या काळी अतिशय चांगल्या पद्धतीने जपलं जात होतं. पण ते अलीकडच्या काळामध्ये ऱ्हास का झाला याचं प्रामुख्यानं जर आज पहिलं कारण तपासलं तर संकुचित प्रवृत्ती जी आहे ती वैयक्तिक जीवनामध्ये वाढलेली आहे. म्हणजे स्वकेंद्रित जीवनशैली, फक्त आणि फक्त मीच, माझंच आणि मलाच, ही जी स्वकेंद्रित जीवनशैली आजच्या या जगामध्ये, आजच्या ह्या रोजच्या जीवनामध्ये प्रत्येकानं अंगीकारलेली आहे, त्या बाबतीत नेमकं कसं आपण बघू शकतो हे आपण तपासूया. आजच्या पिढीला मी आणि माझे सुख या तत्वावर जे आहे ते दुसऱ्या म्हणजे आजच्या पिढीचा जो कल आहे पूर्ण तो मी आणि माझे सुख ह्याच्या पलीकडे विचार न करणं, इतकी संकुचित प्रवृत्ती ही जी आहे म्हणजे ह्या तत्वावरतीच आजचं जीवन प्रामुख्यानं दिसत आहे. दुसऱ्यासाठी समर्पित भावना म्हणजे दुसऱ्यासाठी काही समर्पण करणे, त्याग करणे याला प्रायोरिटी नाही, दुय्यम स्थान आहे. मला वाटतं ही स्वकेंद्रित जीवनशैली जी आहे ते प्रमुख कारण आहे ह्या अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या होत असताना. दुसरी गोष्ट, भौतिक सुखांचा अतिरेकी पाठलाग. अगदी लहान वयातील मूलसुद्धा मोबाईल जर नाही मिळालं तर कुठल्या प्रकारचं कृत्य करू शकतं हे अलीकडच्या काळामध्ये अनेक घटनांवरून आपल्याला दिसतं. म्हणजे भौतिक सुख, आम्हाला प्रत्येक गोष्ट हवीच आहे, जी भौतिक गोष्ट आहे, एखादी गोष्ट नसेल तर त्यामध्ये त्या गोष्टीचा त्याग करणे, समजून घेणे ही प्रवृत्ती अगदी अलीकडच्या लहान मुलामध्येच आणि मोठ्या माणसामध्ये खूपच कमी प्रमाणात का दिसते. आता गाड्या, मोठी घरे, लक्झरी जीवनशैली यासाठी अनेक नात्यापेक्षा पैशालाच खूप प्राधान्य का आलेलं आहे? या स्पर्धेत नातेसंबंधांचा समतोल जो आहे तो कसा बिघडतो याकडे कोणाचं लक्ष आहे का? तर अजिबात नाही आहे. नातेसंबंधांचं पावित्र्य, नात्यांचं महत्त्व या भौतिक सुखांच्या स्पर्धे म्हणजे भौतिक सुखांचा जो अतिरेकी पाठलाग आहे त्याच्यामध्ये करण्यामध्ये नातेसंबंध जोपासण्याला प्राथमिकता कुठेही मिळत नाही.
आणि हे प्रत्येक घरात आहे, प्रत्येक व्यक्तीही आपल्या जीवनामध्ये सहजासहजी बघू शकते. ह्याच्यामध्ये ह्याला दुसरं एक जोड आहे की डिजिटल जग आहे त्याचं आक्रमण, म्हणजे प्रत्येक अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध माणसाच्या हातामध्ये मोबाईल्स, TV, म्हणजे डिजिटल जे युग आहे त्याचं आक्रमण इतकं खूप प्रमाणात वाढलेलं आहे की ह्या नातेसंबंधांचं जे महत्त्व आहे, नातेसंबंध जे आहेत ते कुठे अदृश्य झालेत हे समजत नाही. म्हणजे फक्त आणि फक्त हे पुतळे घरात वावरतात की काय असे प्रत्येक कुटुंबामध्ये परिस्थिती दिसत आहे. सोशल मीडियामुळे लोकांचे खरे आयुष्य आणि त्यांचे ऑनलाईन जीवन, म्हणजे प्रत्येकाच्या हातामध्ये अगदी 24 तासातले 8-8 तास जर मोबाईल हा सक्रिय असेल. अगदी मी आत्ता जस्ट फलटण स्टँडवरनं तहसील कचेरीपर्यंत येताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये मोबाईल आणि त्याचं चॅटिंग, त्याचं कॉलिंग जर तपासलं तर तो कमीत कमी 8 ते 10 तास चॅटिंग आणि कॉलिंगमध्ये तरुण पिढी, अगदी वय वर्ष 10पासून वय वर्ष 18पर्यंतची जी पिढी आहे अतिरेक वाढलेला आहे. मग ह्याचं काय काय तर सोशल डिजिटल मीडियाचं इतकं खूप मोठं आक्रमण, सोशल मीडियामध्ये सक्रिय असणं आणि हे सक्रिय कशासाठी असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे इतकं अतिरेकी वापर डिजिटल मीडियाचा सुद्धा, सोशल मीडियाचा सुद्धा ही तरुण पिढी का करताना दिसते, तर त्याच्या पाठीमागे भौतिक सुखांचा जो अतिरेक पाठलाग आहे. म्हणजे नातेसंबंध हे फिजिकली समोरासमोर संवाद साधून टिकवण्यापेक्षा मोबाईलवरती कसे टिकतील ह्याच्याकडे जर लक्ष असेल तर मला वाटतं आजचे नातेसंबंध जे आहेत ते ठीक आहे ना, म्हणजे सोशल मीडियाचा, डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर हे नातेसंबंध जर खूप लांब असतील व्यक्ती तर अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. पण नाते जे आहेत ते एकत्र बसून संवाद जर साधला तर मला वाटतं ते फिजिकली फेस टू फेस अतिशय चांगल्या पद्धतीने नाते ही कायमस्वरूपी राहतात. याचा वैयक्तिक अनुभव मला आहे. म्हणजे ते प्रत्येकाच्या जीवनाचं वेगळी डेफिनेशन असते, वेगळी व्याख्या असते नात्यांची, ज्या त्या पद्धतीने जोडतो. मग आता ही सोशल मीडियावर जी आकर्षक जीवनशैली जी आहे पाहून लोकांना आपल्या जोडीदाराच्या किंवा जीवनाच्या कमतरता जाणवू लागतात. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती त्याची मैत्रीण, त्याचा मित्र अतिशय आकर्षक आहे. म्हणजे रील्समध्ये आपण अनेक जी नवीन पिढी गुंतलेली आहे त्याच्यामध्ये खूप आकर्षक रील बनवण्यामागे ही जी तरुण पिढी ती मागे दिसत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये अतिशय आकर्षक दिसून एकमेकांची जी नाती आहेत, अगदी काल परवा आपण बघितलं की सत्या आणि काय तिचं नाव त्या मंजू, ह्यांचं जे लग्न आहे ते अतिशय आकर्षक पद्धतीने दाखवण्यात आलं. तर हे आकर्षक पद्धतीचं लग्न, आकर्षक पद्धतीची नाती जी आहेत TVमध्ये आपण बघून जर वैयक्तिक आयुष्यामध्ये नवरा बायको, प्रत्येक नवरा बायकोनं जर असं सत्या आणि मंजू व्हायचं ठरवलं तर हे कसं शक्य आहे?
<laughs> मला वाटतं हे एवढं आकर्षक स्वरूपात नातंच असावं हे कंपल्शन प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जर आलं तर मला वाटतं हे शक्य नाही. त्यामुळं आज मी पाहू शकतो एखादा दारू पिणारा अगदी बेवडा माणूस, अगदी एकदम खालच्या थराचा माणूस आणि ग्रामीण भागातली एखादी कष्टाळू महिला ह्यांचं नातेसंबंध जर बघितलं तर त्यांच्या दोघांच्या नातेसंबंधामध्ये सत्या आणि मंजूच्या नातेसंबंधा एवढंच पावित्र्य असतं हे मी तपासलेलं आहे. परंतु अलीकडची जी पिढी आहे त्यांना नातेसंबंध म्हणजे नेमकं काय, त्यातलं पावित्र्य म्हणजे काय हे समजलेलं दिसत नाही. त्याच्यामुळं मला वाटतं सामाजिक प्रश्न गंभीर आहे. कुटुंब व्यवस्था ज्या आहेत, मुलामुलींची जी लग्न आहेत ते एवढे मोठे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणजे हे नातेसंबंधांचं जे जाळं म्हणजे खूप मोठी जी माया आहे, भ्रम आहेत, हे मला वाटतं तरुण पिढीनं स्वतःहून ज्ञान घेऊन दूर करणं आवश्यक आहे आणि अनुभव महत्त्वाचा आहे. म्हणजे जोडीदाराबद्दलच्या संकल्पनासुद्धा अलीकडच्या काळात बदललेल्या आहेत. मग ह्या संकल्पना कशा आहेत तर अट्रॅक्टिव्ह पाहिजे, गाडी घोड, त्याच्याकडे खूप पैसा असला पाहिजे, असा जोडीदार निवडणं, एखादी खूप सुंदर मुलगी असणं, तिच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे इमोशन्स आहेत त्याच्या म्हणजे आकर्षित असणं, हे सुद्धा मला वाटतं क्रायटेरिया चेंज करणं गरजेचं आहे. खूप अलीकडच्या पिढीमध्ये हे संभ्रमावस्था आहे, खूप मोठ्या प्रमाणाचं अज्ञान आहे, ह्यामध्ये खूप मोठ्या साक्षरतेची गरज आहे. दुसरीकडे संयमाचा अभाव, म्हणजे जे नातेसंबंध असतात त्याच्यामध्ये संयम अलीकडच्या काळात संपलेला आहे. पूर्वी नातेसंबंध टिकवण्यासाठी लोक प्रयत्न करत, म्हणजे नात्यांना प्रायोरिटी दिली जात, परंतु आज सोपे पर्याय एकदम शॉर्टकट्स जे आहेत ते शोधले जातात नात्यांच्यामध्ये. सहजीवनात त्रास आला तर तातडीने विभक्त होण्याकडे कल वाढतो, म्हणजे घे घटस्फोटन चल निघ. मी अलीकडच्या काळामध्ये घटस्फोटाचे जे प्रकरण आहेत ते खूप बघितलेले आहेत. माझ्या वैवाहिक जीवनाला आज 2006 साली माझं लग्न झाले, म्हणजे 4, 10, 14 आणि म्हणजे 18 वर्षाचा मी जीवनकाळ बघतोय. हे नातेसंबंध टिकवणं खूप कठीण असतं. खूप मोठा त्याग त्यासाठी करावा लागतो, खूप मोठं समर्पण भावना असावी लागते, खूप मोठी समजूतदारपणा असावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचा संयम असावा लागतो. मी आज 18 वर्ष मी माझं वैवाहिक जीवन बघतोय. मी 18 वर्षामध्ये खूप मोठा संयम ठेवला, त्यावेळेस कुठेतरी आज मी माझ्या पत्नीसोबत सुखासमाधाने आनंदाने राहतोय. एवढं मोठं वैवाहिक सुख असो, म्हणजे आज एखादं लिव्ह इन रिलेशनशिप सुद्धा बघतो आपण, खूप शॉर्ट टर्म असतं. नात्यांचा अर्थ नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी तरुण पिढी जी आहे ती अक्षम ठरत आहे. म्हणजे तातडीने विभक्त होण्याचे जे प्रकार आहेत ते अलीकडच्या वाढण्याच्या पाठीमागचं कारण प्रामुख्याने संयमाचा अभाव हे आहे. आता नाती म्हणजे नात्यांच्या नावाखाली वासनापूर्ती ही जी प्रवृत्ती आहे ती अलीकडच्या काळामध्ये आपण प्रामुख्यानं बघू, ह्याला एक प्रकारची राक्षस वृत्ती किंवा अनैतिकता वाढणं, चारित्र्यहीनता वाढणं हे समाजाचं कुठल्या लक्षण आहे हे आपण तपासून बघू शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रायोरिटीनं आपण बघू शकतो की भांडवल काय वापरलं जातं, प्रेम. प्रेमाच्या नावाखाली ह्या नात्यांचं व्यावसायिकरण जे आहे ते वाढलंय. धंदा, प्रेमाचा धंदा, तरुण तरुणींना ह्या धंद्यापासून निश्चितपणे लांब राहावं. ह्याला प्रामुख्यानं प्रभाव जो आहे तो कशाचा आहे तर चित्रपट, जाहिराती आणि सोशल मीडिया यामधून जे प्रेमाचं चित्रण हे शारीरिक आकर्षणावर आधारित दाखवलं जातं. म्हणजे फिजिकली प्रेम जे दाखवलं जातं, नेमकं प्रेम, what is the love, म्हणजे प्रेमाची व्याख्या काय आहे नेमकी समजून घेण्याकरता अलीकडची जी पिढी आहे ती कमी का पडते, तर ती प्रभावी म्हणजे कशाच्या प्रभावाखाली आहे तर चित्रपट, जाहिराती, सोशल मीडियावरती ज्या गोष्टी बघतात तेच सत्य आहे असं समजून प्रेमाच्या आहारी जातात. ह्या खोट्या प्रेमाच्या म्हणतो मी. खरं प्रेम नेमकं काय हे मला वाटतं समजून घ्यावं. आणि प्रेमाचं व्यावसायिकरण जे अलीकडं वाढलेलं आहे त्याला आहारी जाणारी ही पिढी निश्चितपणे वासनेच्या बळी पडते. आणि शेवटी कुठे येतं तर शारीरिक संबंधावरती केंद्रित. ही जी तरुण पिढी जी आहे पूर्णतः शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रेमाचं व्यावसायिकरण करताना दिसते आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करून वासनापूर्ती झाली की ते संबंध तुटतात. म्हणजे हे दुर्दैव आहे. त्यानंतर डेटिंग संस्कृती आणि इन्स्टंट रिलेशनशिप. डेटिंग संस्कृती म्हणजे मुलींना डेटिंगला घेऊन जाणं, इन्स्टंट म्हणजे एकदम क्विकमध्ये रिलेशनशिप झालं पाहिजे. मी माझ्या म्हणजे कॉलेजच्या जीवनामध्ये बघितलं, एखाद्याच्या मुलीला प्रपोज करायचं म्हटलं तर 10-10 वर्ष मुलं त्या मुलीकडच्या पुढे धाडस करत नव्हते. अलीकडच्या काळामध्ये प्रपोज करण्यासाठी मुलं पाठीमागं बघत असतात का? काही ठीक आहे ना, ज्याचा शुद्ध हेतू असेल, ज्याच्यामध्ये धाडस असेल तो मुलींना प्रपोज करू शकतो. परंतु ज्याच्यामध्ये मानसिक विकृती आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठं पोकळ आहे, असे मुलं प्रपोज करू शकत नाही. डेटिंग संस्कृती म्हणजे मुलींना डेटिंगला घेऊन जाणे ही संस्कृती का वाढते आहे? मला वाटतं ते माझं लग्न झालं म्हणजे मी 2006 साली माझं लग्न झालं. त्यापूर्वी निश्चितपणे माझ्या सासरवाडीच्याकडनं एक निरोप होता की मुलीला तुम्हाला कुठे घेऊन जायचं असलं फिरायला तर घेऊन जावं. म्हणजे तिकडचे मी तेवढी मॅच्युअर लोक होते, पण परस्पर मी त्या कन्सेप्टशी सहमत नव्हतो. म्हटलं मग लग्नापूर्वी आमच्याकडे काही पद्धत नाही अशी मुलीला घेऊन जायची कुठे वगैरे वगैरे. आणि आजही मुलींशी संपर्क मी जास्त का टाळत असतो, तर कशाला म्हणजे एक वासनापूर्तीसाठी मुलीकडे बघणं, एक मला हा जो कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टच्या मी पूर्ण विरोधात आहे. म्हणजे एका व्यक्तीसोबत दीर्घकाळ राहण्यापेक्षा वेगवेगळ्या संबंधांचा अनुभव घेण्याकडे लोकांचा कल वाढलेला आहे. म्हणजे आपण चॉईस म्हणतो, एकच शर्ट किती दिवस घालायचा, एकच गाडी किती दिवस घालायची, हा जो एक प्रकारचा ट्रेंड आहे. अरे एकच बाप किती दिवस ठेवायचा? <laughs> अरे म्हणजे अलीकडच्या पिढीला मला हा त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही एकच आईबाप का ठेवता?
रोज नवीन आईबाप का बदलत नाही? असा एक प्रश्न अलीकडच्या काळामध्ये मुलांना, नवीन पिढीला मला विचारायचा वाटतो. जे मुलं ह्या आकर्षणामध्ये, ट्रेंड्समध्ये वाहत जातात, म्हणजे एकाच मुलीशी संबंध किती वेळा म्हणजे नातकाळ किती दिवस ठेवायचं, एकाच बायकोशी किती दिवस संसार करायचा, हे जे कन्सेप्ट आहेत अलीकडच्या काळामध्ये खूप विचित्र कन्सेप्ट आहेत. ही जी संस्कृती आहे ती मला वाटतं भारतीय संस्कृती नाही. आणि भारतीय संस्कृती लुप्त का पावली? जशी सरस्वती नदीत लुप्त पावली ना, तशी ही भारतीय संस्कृती ना, भारतीय नात्यातील पावित्र्य, पती पत्नीतील नात्यांतील पावित्र्य, चारित्र्य संपन्नता, हे जे नैतिक मूल्य ते कुठे हरवले? या बाबतीत सुद्धा मला वाटतं खूप गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. विवाह, आता ही विवाह संस्था जी आहे त्याची किंमत का कमी झालेली आहे अलीकडच्या काळामध्ये? आता मी मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयात बसत होतो, 9,000 मुलांचे बायोडाटा आणि फक्त 2,000 ते 3,000 मुलींचे बायोडाटा देते. म्हणजे हे लग्न जमवायचे कसे? विवाह संस्कृती जी आहे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे मी जवळून अनुभवलं तिथे. पूर्वी विवाह जो आहे त्याला पवित्र बंधन मानले जायचे, पण आता अनेक जण त्याला एक व्यावहारिक म्हणजे डील आपण लग्नाला एक डील म्हणतात अलीकडच्या काळामध्ये, करार समजला जातो व्यावहारिक. म्हणजे हे काळानुरूप का बदललंय नेमकं? अलीकडच्या काळामध्ये लग्नातील पवित्र बंधन गरजेचं आहे का व्यावहारिक करार गरजेचं आहे? ह्याच्यामुळं निश्चितपणे विवाह संस्थेची जी किंमत आहे, नातेसंबंधांची किंमत आहे ती कमी झालेलीच आहे. नातेसंबंध टिकवण्यासाठी उपाय मात्र काय आहेत आणि सुधारणा ह्या समाजामध्ये, नवीन समाजाने काय सुधारणा स्वीकारणं गरजेचं आहे, ह्याच्याकडे आपण एक लक्ष देऊया. पहिली गोष्ट, मानसिक समृद्धी आणि मूल्यांची जोपासना जी आहे त्याच्याकडे प्रामुख्यानं आपल्याला लक्ष द्यावे लागेल. हे जर आपल्याला टिकवायचं असेल, निश्चितपणे विकार विकृतींमध्ये वाढ न होऊ देता, राक्षसी प्रवृत्तीमध्ये वाढ न होऊ देता जर नातेसंबंध जे आहेत त्यांना प्रायोरिटी द्यायची असेल तर निश्चितपणे हे उपाय आणि सुधारणा आपल्याला स्वीकारावे लागणार आहेत. त्यातलं प्रमुख जे उपाय आहे ते मानसिक समृद्धी, म्हणजे व्यक्तीच्या मानसिक विकासामध्ये, मानसिक पोषणामध्ये जे साहित्य आहे, जे मीडिया आहे, जो समाज आहे, जे प्रामुख्याने मुख्य प्रवाहात जे घटक असतात त्यांनी पुढाकार घेऊन ह्या मूल्यांची जोपासना जी आहे ती स्वतःपासून करणं गरजेचं आहे. त्यामध्ये त्याग आणि समर्पण यांना परत एकदा नात्यामध्ये स्थान देणं आवश्यक आहे. जे डिलीट झालेलं आहे, डिलीट म्हणजे काय झालेलं आहे तर ते डिलीट मारला आहे म्हणतो आपण, निश्चितपणे ते त्याला त्याचं जे स्थान दुय्यम दिलेलं आहे त्याला प्राथमिकता द्यावी लागणार आहे. ती प्रमुख घटक आहे त्याग आणि समर्पण. भौतिक सुखांच्या पाठीमागं न लागता नात्यांमध्ये त्याग आणि समर्पणाला प्रायोरिटी जर दिली तर मला वाटतं गाडी रुळावरती येऊ शकते समाजाची आणि कुटुंब व्यवस्थेची. दुसरी गोष्ट, संयम आणि सहनशीलता जी आहे ती वाढवण्याकरता नेमकं काय केलं पाहिजे? अगदी लहान पोरांना नाते तोडण्यासाठी विसंवाद लगेच केला जातो, मग त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, तर संवाद साधून तोडगा ज्या त्या संबंधित व्यक्तीनं ज्या त्या ठिकाणीच करावा लागणार आहे आणि त्याला वेळेचं महत्त्व आहे. ज्या त्या ठिकाणी जी ती गोष्ट जर क्लिअर झाली तर मला वाटतं हे संबंध, नातेसंबंध जे आहेत ते लाँग टर्म राहतात. आता शारीरिक आकर्षणापेक्षा भावनिक बंध महत्त्वाचे. अलीकडच्या काळामध्ये तरुण तरुणीमध्ये शारीरिक संबंध जे आहेत ते सुद्धा ताणतणावपूर्ण असतात. म्हणजे शारीरिक भूक, नवरा बायकोमधील जी शारीरिक भूक असते त्याची पूर्ततासुद्धा होताना का दिसत नाही, तर फिजिकल फिटनेस किंवा जे आहाराचं जे तत्त्व आहे त्याच्यामध्ये खूप न्यूट्रिशन्स जे आहेत ते कमी दिसतात. आणि ह्याच्यामध्ये आधुनिक जीवनशैलीतील ताणतणाव आहे, तणाव, नोकरीतील नोकरीच्या वेळा, म्हणजे खूप त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये न जाता मी स्पष्ट सांगेन की शारीरिक नवरा बायकोला शारीरिक सुख मिळणं हे निश्चित योग्य आहे, परंतु त्याच्यामध्ये मर्यादा, म्हणजे मर्यादेच्या पलीकडे जर विकृती वाढली तर निश्चितपणे हे नातेसंबंध जे आहेत ते राक्षसी नातेसंबंध होऊन जातात. शारीरिक आकर्षणापेक्षा जे आहेत ते भावनिक बंध जे असतात ना, त्याला जर प्रायोरिटी दिली आपण तर निश्चितपणे विवाह संस्थेमधील पती पत्नीतील संबंध जे आहेत ते कायम टिकतील. आणि जोडीदारची मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरही जोडले जाणे गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये मानसिक विकास जो आहे त्यावरती चांगलं साहित्य, चांगली साक्षरता किंवा चांगले चांगले जे मालिका आहेत त्यातनं साक्षरता प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये ते काय होताना दिसत नाही. आणि अध्यात्माचा स्तर जो आहे तो सुद्धा खालावलेला आहे. व्यावसायिक स्तर अगदी आपण बघतो की पाकिटावरती कीर्तनकार येतात आता. व्यावसायिक म्हणजे अध्यात्माला सुद्धा जो स्तर आहे तो खूप खाली गेलेला आहे. पूर्वीचे कीर्तनकार जर कीर्तन सांगायला लागले, एखादा आध्यात्मिक प्रवचनकार जर प्रवचन सांगायला लागला, अगदी पूर्वीच्या काळी आपण बघू शकतो की रामायण मालिका लागली तर 2-2 तास माणसं कामसुद्धा करत नव्हती. पण अलीकडच्या काळामध्ये काय झालंय की अध्यात्माकडं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे लोकांचा तो खूप दूषित झालेला आहे. आणि जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना समाजाला नेमकं काय आहे, नेमकी गरज काय आहे हे सांगताना सुद्धा त्यांना तेवढी विचारसरणी किंवा तेवढी वैचारिक प्रगल्भता नसल्यामुळं खूप मोठा विसंवाद, खूप मोठी दरी समाजामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नवरा आणि बायको किंवा जे जोडीदार आहेत त्यांनी एकमेकामध्ये व्यक्तिमत्व जे आहे ते समजून घेऊन स्वतःचं अध्यात्म विकसित करण्याकरता आध्यात्मिक साहित्य असो किंवा एखादा आपण म्हणू शकतो की आध्यात्मिक गुरु, ते म्हणजे स्वतःमध्ये आध्यात्मिक स्तर वाढवण्याकरता निश्चितपणे जोडीदारांनी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे. यामध्ये समाज आणि कुटुंबाची जी भूमिका आहे ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. म्हणजे कुटुंबाने मुलांना लहानपणापासूनच चांगल्या नातेसंबंधाचे महत्त्व शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे नातेसंबंध म्हणजे काय नेमकं हे डेफिनेशन जे आहे, जी व्याख्या आहे ती लहान मुलांना लहानपणापासूनच शिकवावे लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगले नातेसंबंध जर ठेवले आपण तर निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये नेमके काय फायदे होतात हे जर लहानपणा लहान मुलांना शिकवलं तर निश्चितपणे पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं परिवर्तन आपल्याला आपण बघू शकतो. आता बेंगळुरूमध्ये सकाळी जे आपण आजच्या पेपरला जर बघितलं तर जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती आपण जर बघितलं तर ताणतणाव निर्माण होण्याची कारणे काय आहेत? प्रामुख्यानं हा जो खेडकर आहे तो म्हणजे घरूनच काम करत होता. त्याची बायको जी आहे ती काम शोधत होती. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर कामाचा ताण आणि वेळेचा अभाव, म्हणजे काम करत असताना तो बायकोला त्याच्या वेळ कमी देणं, संवाद कमी होणं. आता आर्थिक तणाव पण होता त्यांच्यामध्ये, पैशामुळे भांडण त्यांचं होतच होतं आणि संवादाचा अभाव म्हणजे एकमेकाबद्दलचे जे गैरसमज होते ते सुद्धा वाढलेले होते. आणि त्या पत्नीच्या त्या नवऱ्याकडनं अति आकांक्षा आणि तुलनात्मकदृष्ट्या म्हणजे एकमेकाबद्दल तुलना, तुझा मित्र एवढं कमवतो वगैरे वगैरे अशा ज्या तुलना एकमेकाबद्दल होतात ना, त्यामुळं असमाधान एकमेकाबद्दलचं जे आहे ते वाढलेलं होतं. म्हणजे एक विश्लेषणात्मक मी सांगतोय की निश्चितपणे ह्या घटनेमध्ये ही असमाधान एकमेकाप्रती जे होतं ते खूप मोठ्या प्रमाणात होतं. संशय आणि बेवफाई ही सुद्धा कारणं असू शकतात. अविश्वास एकमेकाप्रती असू शकतो. कुटुंबातील हस्तक्षेप म्हणजे वाद, माहेरच्या लोकांनी जावयाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कितपत लक्ष द्यावं ह्याला सुद्धा मर्यादा आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये बायकोच्या आई वडिलांनी नवऱ्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये जास्तीत जास्त जर लक्ष घातलं तर ते विवाह, ते नातेसंबंध अजिबात टिकत नाहीत. हे अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळू शकतं आणि वाद निर्माण होतात, जे वाद कायमस्वरूपी आयुष्यभर चालतात. दुसरीकडे व्यसनाधीनता आणि हिंसाचार, नात्यामध्ये तणाव वाढतो, व्यसनं वाढतात, म्हणजे ती व्यक्ती जी आहे ती व्यसनाच्या आहार जाते आणि 100% ती हिंसाचाराला बळी पडते. जे आपण आजच्या पेपरमध्ये जी घटना बघितली आपण बेंगळुरूमध्ये, ती अगोदर बायको चाकू घेऊन हल्ला करण्यासाठी गेली, त्याच चाकूने त्याच नवऱ्याने तिचा खून केला आणि आपण बघू शकतो स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे एक अतिशय खूप दुर्दैवी घटना आहे. याची कारणं आपण तपासली अगोदर. संबंध आता हे संबंध सुधारण्या मेल्यानंतर सुधरू शकत नाही मला वाटतं, पण जिवंत असताना जर नेमके हे संबंध सुधारण्यासाठी उपाय केले असते, आता हे उपाय नेमके काय असू शकतात, तर संवाद वाढवला पाहिजे होता त्यांनी. त्यांच्या एकमेकांमध्ये संवादाचा अभाव होता. समस्यांचे निराकरण शांतपणे त्यांना करणं गरजेचं होतं. एकमेकाला जो वेळ द्यायला हवा होता तो फालतू वेळ नसून तो गुणवत्तापूर्ण, म्हणजे एकमेकाकडे बघण्याची दृष्टी जी आहे ती रिस्पेक्टिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस रिस्पेक्टिव्ह आपण एकमेकाकडे बघता, जो वेळ द्यायला हवा होता तो गुणवत्तापूर्ण वेळ हा एकमेकांसाठी द्यावा लागतो. आर्थिक नियोजन जे आहे ते करणं आवश्यक असतं.
आणि जबाबदारी एकमेकांना वाटून घ्यायला हवी होती. संशयाला थारा नसावा, विश्वास एकमेकाप्रती असावा. सामाजिक जे दडपण आहे, म्हणजे समाज जर असा वागत असेल तर आपण असं वागलं पाहिजे. समाजाची स्पर्धा करणं, समाजाच्या दारात गाड्या, घोडं, पैसा, अडका सगळ्या गोष्टी आहेत आणि आपण तुलनादृष्ट्या आपण तसंच असणं हे बंधनकारक नसतं. आपले एकमेकाबद्दलचं प्रेम, समर्पण आणि विश्वास ह्या तीन गोष्टी जरी असल्या तरी मला वाटतं नवरा बायकोचे संबंध अतिशय चांगले राहतात आणि समाधानी राहतात लोक. मी स्वतः बघितलेलं आहे, जुन्या काळचे लोक एकमेकाप्रती समर्पित होते, त्यांचा एकमेकाबद्दल त्याग होता असं आणि त्यांच्या भावना एकमेकाबद्दल ज्या आहेत त्या संवादपूर्ण होत्या, त्यामुळं त्यांचे संबंध हे कायमस्वरूपी टिकत होते. अलीकडच्या काळामध्ये हे कमी झाल्यामुळेच मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये संबंधामध्ये ताणतणाव आहे. सामाजिक दडपण निश्चितपणे जुगारून दिलं पाहिजे. बाहेरच्या मतावरती अवलंबून राहू नका. लोक काय म्हणतील हे गरजेचं नाही. व्यसनापासून दूर राहणं आवश्यक आहे. आरोग्यासाठी म्हणजे जे फिजिकल फिटनेस नसल्यामुळे म्हणजे नवरा बायको जे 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 शारीरिक संबंध असतात त्याच्यामध्ये असमाधानी राहणं जे म्हणतो त्यासाठी फिजिकल फिटनेस, व्यसनापासून लांब राहणं, आरोग्यासाठी जीवनशैली जी आहे त्याच्यामध्ये बदल करणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि क्रोधावरती नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे. तातडीने निर्णय घेण्यापेक्षा शांत राहून विचार जर केला असता तर मला वाटतं ही बँगलोरला जी घटना घडली खेडकरची ती टळली असती. एकंदरीत कन्क्लुजन ह्या विषयावरती हे आहे की नात्यांचे पावित्र्य, त्याग, समर्पण आणि संयम या मूल्यांना नव्याने जागृत करण्याची गरज ही आजच्या घडीला आहे. कारण जे रोग्याला ज्या औषधाची गरज आहे ते औषध आहे नात्यांचं पावित्र्य, त्याग, समर्पण आणि संयम. ही जी मूल्य आहेत ती मूल्य नष्ट झाल्यामुळंच, म्हणजे न्यूट्रिशन संपल्यामुळंच फिजिकल फिटनेस जशी कमी होते तसं समाजातनं नात्यांचं पावित्र्य, त्याग, समर्पण आणि संयम हे संपल्यामुळंच हा समाज जो आहे तो आजारी पडलेला आहे. आणि हा आजार घालवण्यासाठी पुन्हा नव्याने या मूल्यांना जागृत करण्याची गरज आहे. आधुनिकतेच्या नावाखाली केवळ वासना पूर्ततेसाठी नात्यांकडे पाहण्याची प्रवृत्ती खूप धोकादायक आहे. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण हे नातेसंबंध टिकवण्याचे प्रमुख जे घटक आहेत ते ह्या नातेसंबंध टिकवण्यासाठी त्याग आणि समर्पण हेच आहेत. जर आपली जीवनशैली केवळ भौतिक सुखावर केंद्रित राहिली तर नात्यामध्ये दूरत्व निर्माण होईल. त्यामुळे नातेसंबंध अधिक सुदृढ करण्यासाठी संवाद, सहनशीलता आणि मानसिक जाणीव विकसित करणे खूप महत्त्वाचे आहे. मला वाटतं एक सुदृढ आणि सशक्त समाज हा कुटुंब व्यवस्थेवरतीच टिकून राहतो आणि ही कुटुंब व्यवस्था जर टिकवायची असेल तर मला वाटतं हे खूप गरजेचं आहे.
आज मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शकांशी हा जो संवाद करतो तो निश्चितपणे मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा हे सगळे अनुभवत असतो. माझे नाते संबंध जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढे प्रत्येक व्यक्तीचे नातेसंबंध महत्त्वाचे आहेत. आणि हा समाज जो आहे तो एका व्यक्तीने घडत नाही, तर सर्वसमावेशक भूमिका घेतल्यामुळे, संकुचित प्रवृत्ती न ठेवता व्यापक दृष्टिकोन बाळगल्यामुळे हा समाज जो आहे तो सदृढ सशक्त होत असतो. आणि मला वाटतं ह्या व्हिडिओचं तेवढंच द्योतक आहे, ह्या व्हिडिओचा तेवढाच उद्देश आहे. जर आपण सबस्क्राईब नसेल केला आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करता येईल तेवढं 100% आपण प्रत्येक दर्शकाने हा शेअर करा. धन्यवाद.